नमस्कार मैत्रिणींनो, तर कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात ही थेट माहेरून करत आहे, कारण की आज आहे मम्मीची Navmi, म्हणजे श्राद्धही म्हणतो आपण. जे पित्तरपाटा असतो त्यावेळेस सवाशीण जेव्हा जातात तर तिची Navmi घातली जाते. तर मम्मीला जाऊन आज म्हणजे मम्मीला जाऊन 17 वर्ष झाली आहे, पण असे कधीच वाटत नाही की 17 वर्ष झालेत मम्मीला जाऊन. क्षणोक्षणी पदोपदी मम्मीची आठवण येत असते. असे वाटते की आमच्यासोबतच आहे, तिचा सहवास कायम मला जाणवत असतो. आयुष्यात काय सुख दुःख तर चालूच असतात, पण सुखाच्या वेळेस तर तिची आठवण तर येतेच असते, पण दुःखाच्या वेळेस डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहतच नाही. याचा अनुभव आम्हा तिघा भावंडांना तर 17 वर्षात खूपच वेळा येऊन गेला, कारण 17 वर्षाचा काळ आहे ना खूप मोठा आहे आणि या काळात आहे ना अनेक दुःख अनेक सुख आमच्या आयुष्यात येऊन गेले. तर त्यावेळेस मम्मीची खूप कमी जाणवली आणि आठवणीने मन भरून येतं. आईची जागा आहे ना कोणीच घेऊ शकत नाही, आई ती आईच असते शेवटी. आम्ही कितीही मोठं होऊ द्या किंवा आपण स्वतः एक आई होऊ द्या, पण तरीही आपल्याला आईची गरज असतेच. आपण किती मोठं झालो, स्वतः आई झालो, एक आईपणामधून गेलो ना, तरी जी आपली आई असते ना, तर क्षणोक्षणी तिची आठवण येत असते, पदोपदी तिची आठवण येत असते. आणि माझी आई तर मला माझ्या आयुष्याच्या अशा वळणावरती सोडून गेली आहे ना की त्यावेळेस मला खरंच आईची खूप गरज होती. आईची गरज म्हणता येणार नाही की आई ती आईच असते. आई म्हणजे आपल्या, मला खरंच बोलतानासुद्धा माझं मन खूपच दाटून येते, कारण की आईविषयी बोलताना शब्दही अपुरे येतो सगळ्या गोष्टींसाठी. काय बोलणार ना आईविषयी. पण नियतीने आमच्यासोबत असा खेळ खेळला आहे ना की आई खूपच लवकर सोडून गेली मला. खूप इमोशनल होते मी ॲक्च्युली, पण व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे मला. आईची गरज तर पदोपदीच असते हो, पण एका मुलीला तिच्या आयुष्याच्या काही वळणांवर आहे ना तिच्या आईची जास्त गरज असते किंवा ती तिची आईच असते तिला दिशा दाखवणारी किंवा काही त्या गोष्टी समजून सांगणारी. त्या वळणावर माझी आई माझ्यासोबत नव्हती, याची खूप मोठी खंत किंवा उणीव मला भासत असते. तर चला, आज मम्मीची Navmi आहे आणि स्वयंपाक वगैरे सगळा तयार होतच आलेला आहे. पित्राच्या स्वयंपाकाला जे जे पदार्थ लागतात म्हणजेच कढी, खीर, वडे, परत काही भाज्या लागतात. म्हणजे सगळीकडे वेगवेगळा प्रकार असतो, पण आमच्याकडे तर ह्या गोष्टी अशा बनवल्या जातात. तर नवमीच्या दिवशी किंवा अक्षय तृतीयाला किंवा मग संक्रांतीला वगैरे एक सवाशीण जेव घालायची असते, कारण मम्मी सवाशीण गेली आहे ना, तर एक सवाशीण जेवू घालायची असते. तर मग त्या जागी मीच बसणार आहे आज सवाशीण म्हणून जेवायला, कारण मोठी बहीण आहे ना मुंबईला असते, तिला नाही जमणार, म्हणून मग मीच बसणार आहे जेवायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज माझे इमोशन तुमच्यासोबत शेअर केले आहे, कारण बोलतानासुद्धा असे थरथर होतं आहे, डोळ्यातून अश्रूंची ओघळ येत आहे. आईविषयी बोलताना खरंच ऊर दाटून येतो. ज्यांना ह्या दुःखाची कल्पना आहे ना, किंवा जे ह्या दुःखातून गेलेत ना, ते हे नक्कीच समजू शकता. कोणाच्याच वाट्याला ना हे दुःख येऊ नये लवकर. हां, वय झालं असेल किंवा मग खूप दिवसापासून आजारी वगैरे असेल तेव्हा ठीक आहे, पण कमी वयामध्ये असे दुःख आहे ना कोणाच्याच आयुष्यात नको यायला. साडी तुझी ग ही आई, तुझ्या वाचून कुणावरच शोभली नाही. तुझ्या हाताचा तो गोड घास, जीवाला या लागते आजही त्याची आस. सर्दीत दिलेली तू मला ती वाफ, चूक झाली की तुझ्यासारखेच नाही ग करत कोणी माफ. वाघिणीसारखी तू, तुला कुणाची ग भीती, पण तुझ्या या पिल्लांना नाही अजून कळत जगाची रीती. खूप सोसला ग तू भार, तरीही मानलीस नाही कधी हार. तुझी जागा चालवणे नाही आहे सोपे काम, दर दुसऱ्या दिवशी अडचणींमध्ये फुटू लागतो घाम. खरंच ग आई, का सोडून गेली इतक्या लवकर? सो पेलवेल का मला हा सगळा भार? घेऊ शकेल का मी तुझी जागा? तुझी जागा तर मी कधीच नाही घेऊ शकत ग मम्मी, पण सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याची आणि माझा परिवार एकत्र राहण्याची ताकद दे, आशीर्वाद दे आणि तुझी साथ नेहमी माझ्यासोबत अशीच राहू दे. तर चला, आजचा ब्लॉग खूपच इमोशनल असा होतोय, कारण की आईविषयीचा ब्लॉग आहे आणि इमोशन तर दाटून येणारच. पण चला, आता अक्षूला मी सगळं काही पुढचं जेवढं मला माहिती आहे त्याबद्दल थोडंफार सांगितलं आहे की सवाशींची ओटी वगैरे कशी भरायची, कसं ताट वगैरे द्यायचं, कसं वाढायचं वगैरे, जेवढी मला माहिती आहे तेवढं देण्याचा मी तिला प्रयत्न केला आहे, कारण तिचंही पहिलंच वर्ष आहे आणि देवाने आमच्यासोबत जे घडवलं तेच तिच्यासोबतही घडवलं आहे, कारण बिचारीला पण आई नाही आहे, तिची पण आई खूपच त्यांना लवकर सोडून गेलेली आहे. सो असं काही आहे तर ती आम्हाला समजून घेते, आम्हीही तिला समजून घेत असतो. तर चला ब्लॉग आपण कंटिन्यू करूया. आता तुम्ही तर ब्लॉगमध्ये बघितलंच की मम्मीची सर्व काही व्यवस्थित पूजा वगैरे मांडून झाली आहे, मम्मीला हार वगैरे पण घालून झाला. त्यानंतर Navmi असल्यामुळे आणि पित्र असल्यामुळे आगारी इथे म्हणजे आगारी पेटवण्यात आलेली आहे. भावाने आगारी वगैरे पेटवून घेतली आणि आगारीला आता नैवेद्य वगैरे दाखवून घेत आहोत, हळदी कुंकू वगैरे लावून घेतोय आणि आगारीचीही पूजा आता आम्ही इथे सगळेजण करून घेत आहोत. तर सगळ्यात आधी भाऊने आगारी पेटवून घेतली, नैवेद्य अर्पण केला आहे आणि पाणी वगैरे फिरवून त्याची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. त्यानंतर म्हणजे अक्षू, अक्षू म्हणजे माझ्या मम्मीची सूनबाई, हिने सुद्धा आघारीची वगैरे पूजा करून घेतलेली आहे. कसं आहे बघा ना, जेव्हा मम्मीचे छान दिवस येणार होते, आयतं बसून खाण्याचे दिवस येणार होते, तसं तर माझी मम्मीने आयतं बसून खाल्लंच नसतं आणि अक्षूला कधी सून म्हणून वागवलंच नसतं. अगदी एखाद्या तिच्या मुलीप्रमाणेच सुनालासुद्धा मम्मीने वागवलं असतं. पण नियतीचा खेळ असा की मम्मीला सुनाचं सुखसुद्धा घ्यायला मिळालं नाही, कारण की खूपच लवकर देवाने तिला आमच्यापासून हिरावून घेतलं. तर चला आता इथे माझ्यासाठी ताट वगैरे तयार करण्यात आलेलं आहे आणि आता सवाशीण म्हणून मीच बसलेली आहे. सो व्लॉगमध्ये आणि Navmi करताना जर आमचं काही चुकत असेल तर प्लीज माफ करा आम्हाला, कारण की मला जेवढी माहिती आहे तेवढं मी तिला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि सून आणि मुलगी या दोघीजणी मिळून मम्मीची आणि ती तिच्या सासूची Navmi व्यवस्थित पार पाडण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तर सगळ्यात आधी इथे सवाशींची म्हणजेच मम्मीच्या रूपात मी बसलेली आहे ना, तर ती सगळ्यात आधी तिने तिच्या सासूचे वगैरे पाय धुवून घेतले असं म्हणता येणार आहे. पाय धुवून घेतले, पाय पुसून वगैरे घेतले आणि आता पायांना हळदी कुंकू वगैरे लावून घेणार आहे. कसं आहे ना, सवाशीण जेवायला जाण्याचा मान हा खूप मोठा असतो आणि तो मान मला मिळाला जरी ना तरी मला कुठेतरी सॅटिस्फॅक्शन नाही आहे, कारण की मी माझ्या आईच्या जागेवर सवाशीण म्हणून जेवायला बसणार आहे, तर याचं दुःखही खूप मोठं आहे. पण ते दुःख सगळं विसरून आम्ही थोडंसं मनावर दगड ठेवून तिचं काही जे Navmi आहे ती हसत खेळत पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण की माझ्या भावाचं स्पेशली असं म्हणणं आहे की आपण जेवढं आपल्या आईला हसत खेळत दिसू ना, तेवढा तिला जो होणारा त्रास आहे तो कमी होणार आहे. कारण की आपली आई आपल्याला सोडून जरी गेली ना तरी तिचा जीव तिच्या पिल्लांमध्ये हा अडकलेलाच असतो. तेव्हा भावाचं असं म्हणणं असतं की कधी रडायचं नाही, कधी हारायचं नाही, कारण की आपली मम्मी आपल्याला स्ट्रॉंग करून गेलेली आहे, तर आपण तिला त्याच पद्धतीने समोर दिसलं पाहिजे. म्हणून मम्मीची Navmi करताना अगदी डोळ्यामध्ये पाणी वगैरे काहीच आणलं नाही, पण व्हिडिओ करताना अगदी खरंच इमोशन खूप दाटून येत होते आणि मम्मीची खरंच व्हिडिओ करताना खरंच खूप एक आठवण येत होती. तर चला आता इथे माझं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि इथे आता सवाशींचं जे काही लेणं असतं ते सर्व काही अक्षूने आणलेलं आहे, जसं जसं तिच्या पद्धतीने, जसं जसं तिला माहिती आहे त्या पद्धतीने, कारण की तिचंही नवीनच वर्ष आहे आणि काही गोष्टी मुलींना लग्नाच्या खूप दिवसानंतर समजत असतात. तर अक्षू ते हळूहळू शिकण्याचा प्रयत्न करत आहे आणि घरामध्ये मोठं व्यक्ती कोणीही नाही, अक्षूच्या नाही घरात सांगणारे आणि माझ्याही नाही. सो आम्हाला जेवढं कळतं, जेवढं माहिती आहे त्या पद्धतीने आम्ही मम्मीची Navmi ही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या भावाचा स्वभाव आहे असा की तो सांगतो की प्रत्येक अडचणीमध्ये हा हसत हसत फेस करायचं असतं सगळ्या गोष्टींना. पण मी कधी कधी जर प्रॉब्लेममध्ये आले किंवा मला आता खूप टेन्शन आले आणि मला एखाद्या प्रॉब्लेमचं सोल्युशन जर भेटत नसेल ना, त्यावेळेस मी माझ्या आयुष्यामध्ये ज्या दोन व्यक्ती आहेत त्यांना पहिल्यांदा आठवते. एक म्हणजे माझी आई आणि दुसरे म्हणजे माझे स्वामी. या दोघांचं नाव घेते आणि मग तेव्हा खरंच अडचणींवरती मी मात करायला अगदी मला सोपं जातं. आणि अडचण आली त्यावेळेस तर आईला पहिले हाक मारते, आई माझ्यासोबत नाही आहे तरी पण तू तुझा आशीर्वाद माझ्यासोबत राहू दे आणि ह्या अडचणीवरती मला मात करण्याचं मला बळ दे किंवा ताकद दे, असं मी माझ्या आईला नेहमी माझ्या आठवणींमध्ये जतन करून ठेवत असते. तर चला आता इथे ओटी भरण्याचा जो काही कार्यक्रम आहे किंवा अक्षुनी तिच्या पद्धतीने जसं जमेल तसं त्या पद्धतीने ओटी वगैरे भरून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी तिला छानसा आशीर्वादही दिलेला आहे की सुखी राहा बाई आणि माझ्या आईचं जे काही घर तिने सजवलं किंवा हे केले तो वारसा असाच पुढे नेत राहा. तर चला आता सगळं काही Navmi पार पडलेली आहे. डिटेलिंग खूप काही सांगत बसलेली नाही किंवा दाखवत बसलेली नाही आहे. तर आता मी निघाले आहे घरी जाण्यासाठी आणि खूप इमोशनल भरा असा ब्लॉग होता. तुम्ही माझे फॅमिली मेंबर असल्यामुळे मला तुमच्यासोबत ते शेअर करावं असं वाटलं म्हणून मी केलं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग आणि जे काही मी तुमच्यासोबत माझे इमोशन शेअर केले ते. तर चला आता निघाले आहे घरी जाण्यासाठी, कारण की 2:30पर्यंत घरी पोचायचं आहे. 2:30पर्यंत वेदांत येतो, त्यामुळे तर मी निघाले आता घरी जाण्यासाठी. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा तर नाही, असे ब्लॉग नाही आणायचे मला. पुन्हा भेटूया आपण ब्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.